एसएम स्टार मराठी

kamarnya pada Nepal ada अखेर पोलिसांनी या ठिकाणी दोन दोन कार्यकर्त्यांची फुण लाईन करून पुढे जाण्यासाठी परवानगी दिलेली आहे त्यामुळं कामोटा या ठिकाणी जो हा मोर्चा अडवलेला होता तो मोर्चा या ठिकाणी पुन्हा सुरू झालेला आहे आणि धनगर आरक्षण हा जो अखेरचा लढा आहे त्या लढ्याला या ठिकाणी पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे व्यक्ती आणले जात आहेत वारंवार पोलीस प्रशासनाकडून त्याचबरोबर वरिष्ठांचा दबाव जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी दिसून जात आहे आपण बघू शकता सर्व धनगर नेते जे आई ते खांद्याला खांदा लावून या ठिकाणी अडकत आहेत आदरणीय गोपीचंद पडळकर यांच्याबरोबर या ठिकाणी माननीय श्री जयसिंता दे शेडगे त्याचबरोबर माननीय खासदार डॉक्टर विक्रांतजी माझने साहेब या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना शिष्टीचं पालन करायला सांगत आहेत सर्वांना स्वयं बाळगायला सांगत आहेत आणि ते सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी मुंबईकडे आगे आगेतूच करायला सांगत एअरपोर्ट जयमला आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं असा नारा देत हे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी बहुसंख्येनं मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत त्यामुळं आतापर्यंत जो मोर्चा নোনিন সুরতাতাটপয়াকেটাই অহালে নাগাকানেমনেমেরাগেচ. সুর্যানাগেমনাগেমাক অহয়াগেমাকেমাকেমনি চিটানাবাইমাকেন হাগ� कार्यकर्त्यांना शिष्टीचं पालन करण्याच्या सूचना दिल्या जात आहेत बहुसंख्येनं महाराष्ट्राच्या कानातून कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आपण बघू शकता महाराष्ट्रातून हजारोंच्या संख्येनं हे कार्यकर्ते आलेले आहेत मात्र आशा आहे की लाखोंच्या संख्येनं कार्यकर्ते जे आहेत समाजबांधव जे आहेत ते या ठिकाणी दाखल झाले पाहिजेत आणि जोपर्यंत लाखोंच्या संख्येनं समाज बांधव आपल्या घराबाहेर पडणार नाही तोपर्यंत सरकारवरती दबाव येणार नाही त्यामुळं असेल ते आपल्या हातामधलं काम सोडा आणि या आंदोलनामध्ये सहभागी व्हा कारण ही अखेरची लढाई शेवटची लढाई आचारसंहिता लागण्याची वेळ बांधवांनो जवळ आलेले आहे लोकसभेच्या निवडणुका या ठिकाणी घोषित होण्याच्या मार्गावरती आहेत त्यामुळं आचारसंहिता लागण्यापूर्वीच आपला हा प्रश्न मिटू शकतो हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे परिणामी सरकारवरती जर दबाव वाढवायचा असेल सरकारचं जर नाक दावायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी या आंदोलनामध्ये लाखोंच्या संख्येनं सहभागी व्हावं लाग लागणार आहे त्यामुळं माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे नम्रतेची विनंती आहे कळकळीची विनंती आहे की आपण या शेवटच्या लढायामध्ये आपल्या अस्तित्वाच्या लढाईमध्ये आपल्या अस्मितेच्या लढाईमध्ये लाखोंच्या संख्येनं सहभागी व्हावं आणि ही जी लढाई आहे ती या ठिकाणी सफल करावी विजय आपलाच आहे थोडा वेळ लागतोय मात्र बांधवांना विश्वास ठेवा यामध्ये सर्व कार्यकर्ते ज्यांनी अनेक आंदोलन हाताळलेले आहेत अनेक आंदोलनामध्ये हिरहिरेनं सभा घेतलेल्या आहेत अनेक प्रकारच्या खस्ता खाल्ल्या आहेत असे शेकडो हजारो कार्यकर्ते या आंदोलनामध्ये पुन्हा एकदा नव्या जोमानं सहभागी झाले आणि त्याचाच हा दृश्य परिणाम दिसतोय नवी मुंबईमधली ही दृश्य आहेत नवी मुंबईच्या रस्त्यावरती हा पिवळा जनसागर जो आहे पिवळा जनसैलाब जो आहे तो उसळलेला आहे आपण बघू शकता सर्व कार्यकर्ते आपल्या पाठीला बॅगा लावून त्याचबरोबर वर त्या बॅगेमध्ये पाण्याच्या बाटल्या घरची भाकर बांधून या ठिकाणी हे कार्यकर्ते जे आहेत ते स्वाभिमानानं सहभागी झाले आहेत पोलीस जे आहेत ते या ठिकाणी सर्वांना सूचना करतायत बांधवडणू हे अखेरची लढाई आहे आणि या अखेरच्या लढाईमध्ये सर्वांनी सहभागी झालं पाहिजे अशी माझी आपण सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे मी वंचित बहुजन आघाडीचा प्रवक्ता असलो तरी देखील आरक्षणाच्या मुद्द्यावरती आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या खंद्याला खंदा लावून या लढाईमध्ये सहभागी झालेलो आहे आणि बांधवांनो एक पत्रकार या नात्यानं ही सारी दृश्य या ठिकाणची सारी अपडेट्स जे आहेत ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय बांधवनं सुरुवातीपासूनची ही जी दृश्य आहेत ती मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करतोय आपण बघू माझी तुम्हाला सर्वांना नम्रतेची कळकळेची हा तो जोडून विनंत आहे हा लढा आपल्या अस्तित्वाचा आहे लढाई आपल्या अस्मितेची आहे त्यामुळे आपल्या या हक्काच्या लढाई आहेत हक्काने अधिकारांच्या लढाईत आपल्या अस्तित्वाच्या लढाईत आपल्या अस्मितेच्या लढाईत आपण सर्वांनी बहुसंख्येनं सहभागी झालं पाहिजे एसी एम स्टार मराठी